ताज्या बातम्यांसाठी महान कार्याला सबस्काईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा मिरजेत आर पी आय आठवले पक्षाकडून बदलापूर अत्याचाराच्या निषेधार्थ निदर्शने मागील काही दिवसांपासून महाराष्ट्रात अल्पवयीन मुलींवर होत असलेल्या अत्याचाराच्या निषेधार्थ मिरजेत रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले गटाच्या वतीनं निदर्शने करण्यात आली मिरजेतील मार्केट परिसरामध्ये निषेधित आंदोलन करून जोरदार घोषणाबाजी करण्यात आली महिला आणि बालिकांना सुरक्षा देण्यात यावी आणि आरोपींच्यावर कठोर कारवाई करण्यात यावी अशी आंदोलकांनी मागणी केली यावेळी आरपीआय युवा आघाडीचे सांगली जिल्हा अध्यक्ष श्वेत पद्म कांबळे आयचे शहर अध्यक्ष आणि डीपीडीसीचे सदस्य पोपटराव कांबळे महिला जिल्हा अध्यक्षा छायाताई सरवदे संतोष पाटील अविनाश कांबळे राजेंद्र कांबळे आणि मिलिंद मेटकरी यांच्या यांच्यासमवेत पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येने आंदोलनात सहभागी झाले होते गेली कित्येक कि दिवस भारत देशामध्ये महाराष्ट्रामध्ये महिलांवर अत्याचाराचं प्रमाण वाढलं आहे आणि त्याच्यावर सुद्धा ते चाप बसला पाहिजे यासाठी आज आम्ही रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं सांगली जिल्ह्याच्या वतीनं आता निदर्शनी करीत आहोत महिलावर अत्याचारावर सरकारने या काहीतरी ठोस पाहिलं उचलली पाहिजे वेळोवेळी अशा घटना घडत आहेत त्यांच्यावर राहायला पाहिजे अशा प्रकारचा काहीतरी नवीन कायदा प्रशासनाने नेम आमदार त्याने कायद्याशी ठरावी अशी आम्ही रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया महिला गटाच्या व्यक्ती मागणी करतो आज बदलापूरसारख्या ठिकाणी चार वर्षीच्या लहान बालकावर महिलेवर ज्या नराधर्माने अत्याचार केला लैंगिक अत्याचार केला के त्याबद्दल रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया यांच्या वतीनं मिरज येथे आज आम्ही जाहीर निदर्शने करण्यास उपस्थित राहिलो आहे अशा घटना फुले शाहू आंबेडकर माता सावित्री जिजाऊ यांच्या महाराष्ट्रामध्ये घडत आहेत हे कुठेतरी खूप वाईट आणि निंदनीय आहे अशा घटना महाराष्ट्रामध्ये ज्या घडत आहेत त्याच्यामध्ये कुठेतरी शासनाने एक कायदा करणं आवश्यक आहे आणि बदलापूरच्या घटनेमध्ये महाराष्ट्र राज्याच्या गृहमंत्र्यांनी एस आय टी चौकशी मार्फत त्या आरोपीला शिक्षा करण्याचे पाऊल उचलले आहेत पण आमची मागणी आहे की त्या नराधर्माला प्रथमता भाषेची शिक्षा झाली पाहिजे आणि त्या फुले शाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र कुठेतरी अबाधित राहिला पाहिजे महिलांवर अत्याचार रोखले गेले पाहिजेत त्यासाठी फक्त निदर्शने निषेध व्यक्त करूनही या समस्या सुटणार नाहीत समाजानेही कुठेतरी या गोष्टीमध्ये पुढाकार घेतला पाहिजे आणि अशा नराधमांना कुठेतरी ठेचून काढलं पाहिजे एवढंच आम्ही रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं माननीय मुख्यमंत्री आणि गृहमंत्र्यांना विनंती करतो महिला लहान मुलांवर मुलींवर अत्याचार होत आहे आणि त्या अत्याचारला कुठेतरी वाचा बसवण्यासाठी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं अटवले गटाच्या वतीनं आम्ही रस्त्यावर उतरलेला आहे मी, मी सरकारला एवढीच विनंती करतो की फडणवीस साहेब आणि मुख्यमंत्री साहेब लवकरात लवकर नवीन कायदा काय तर अंमलबजावणी करून या असलेल्या लोकांना चाप बसवण्यासाठी भाषेची शिक्षा कायद्यात बसली पाहिजे आणि मी एवढं सरकारला सांगतो ही कुठं तर थांबलं पाहिजे ना या महाराष्ट्रामध्ये प्रत्येक घरोघरी बापू बापूबिरू कर तयार होईल सरकारनं लक्षात घ्यावं महानकरी नेमसाठी साठी आदिमाणी मिरज